नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. islapur येथे जे स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीची जी जागा आहे ती जागा जेवढी आहे त्या स्मशानभूमीला तेवढी मोजून द्यावे असे पांडुरंग जाधव यांची सतत मागणी सुरू होती. आणि आज स्मशानभूमीवर मेन ठिकाणी ग्रामपंचायतचे सरपंच प्रतिनिधी म्हणून नारायण शिनगारे आणि गावातील प्रौढ व्यक्ती जे की नरसिंगा भोई काका हे प्रत्यक्षात ठिकाणी येऊन यांनी या जागेची वस्तुस्थिती आणि या जागेची माहिती सांगणार आहेत. ते सर्व काही जागा किती आहे, कुठं आहे, कशी आहे जागा, या संदर्भात सर्व सविस्तर माहिती आम्ही याच्यामध्ये देणार आहोत. चला सरपंच साहेब, काय नेमकं म्हणजे काय तुम्हाला या जागेसंदर्भात काय म्हणायचं आहे?
स्मशानभूमीची भोगट नंबर 1 आहे, त्या अनुषंगाने आपण मोजणी करू. मोजणीसाठी फी भरण्यासाठी मी उद्या जाणार आहे.
हां हां हां
आणि ते प्रत्यक्षात भरल्यानंतर आपल्याला माहीत होईल की किती गुंठे आपली जमीन आहे, ती आपण कुंकड आहे काय नाही ते MC झाल्यानंतर आपल्याला कळेल.
बरं, बरं. काका, तुम्हाला या जागेचं म्हणजे जागा कुठे काही असं माहिती आहे का कसं?
म्हणजे माहिती म्हणजे काय, हे पहिल्यापासून जी जागा होती फार मधामधून होती.
हो, हां हां, जे काय आहे समजा
ज्यावेळेस बरोबर मधातून होती ते जरा बाहेर आल्यावर अशी म्हणजे शंका आहे.
बरं, असू द्या. आता हे जागा मोजून दिल्याच्या नंतर आणि किती व्यवस्था वगैरे काही चांगले करायचे?
हां, चांगले म्हणजे ना चांगलंच हो ना, म्हणजे सगळे गावाचं होय नाही, हे साऱ्या गावाचं होय, गावासाठी बरं हे करणं होय.
हां हां, बरं,
काय बरं एका दोघाचं नाही, हे सगळं बरोबर करणं म्हणजे नाही सगळ्या गावाचं होय आणि गावानं बरोबर सहकार्य करून हे काढून देण्याचं.
हां, जाधव साहेब, तुम्ही उपोषणाला सतत बसल्या आणि जागा कुठे आहे? चला बरं दाखवा बरं, आता जागा दाखवा. चला चला, हां चला चला, आता जाऊ. हां चला, बस झालं.
ऐकू येईना.
चला.
त्याच्या वावरात नव्हतं कडाला होतं.
कोणतं झाड?
हे पूर्ण इथून वावर घेतलं.
कोणतं झाड? हां, हे झाड का? कोणतं झाड होय?
हे तर लई लांब आहे, 1000 फूट आहे.
1000 फूट. हे लांबच्या लांब जागा का? हे लांबच्या लांब का जागा?
1000 फूट आहे लांब.
बरं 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 बरं.
हा.
हां हां,
येथून इकडे आहे जागा.
हा.
25 फूट असेल की नाही?
हां, बरं, आणि दुसरीकडं एवढीच होय का?
बघा. अरे एवढं डोळ्याला दिसायला तरी मला आंधळ करायला काय सांगा.
जे की सरपंच प्रतिनिधी म्हणून नारायण शिनगारे हे आणि नरसिंगा भुईकाका आणि जाधव, पांडुरंग रामजी जाधव, आम्ही प्रत्यक्षात स्मशानभूमीमध्ये जाऊन ती जागा पाहिलेली आहे. आणि जे जागा आहे, जे सातबारावर उल्लेख असेल, तर ही जागा मोजून देण्याचा निर्णय सरपंच प्रतिनिधी यांनी घेतला आणि त्यांनी उद्याच तत्काळ जाऊ असे आम्हाला तिथं म्हटले. आणि त्यानंतर मी लगेच ग्रामविकास अधिकारी साहेब शंकर गर्दस्वार यांनाही फोन केला की या जागेचा जो प्रॉब्लेम आहे, जो इश्यू आहे, हा केव्हा दुरुस्त करणार असं मी त्या संदर्भात विचारणा केली असत्या फोनवर. तर त्यांनी मला म्हटले की 15 दिवसाच्या आतमध्ये आम्ही करू आणि करू की लांबणीवर ठेवू असा मी तरी त्यांना क्रॉस क्वेश्चन मी केला. परंतु त्याच्या बोलण्यामधून एक नकारार्थिक न राहता सक्षमपणाने आम्ही ती जागा मोजून देऊ आणि जेणेकरून काही अडचणी त्यांनी सांगितल्या होत्या, जे की ग्रामपंचायतीला जो निधी महसूल जो जमा होत नाही, जर हे जमा अडचणी असल्यामुळे आतापर्यंत आम्ही त्यांचं काम जे आहे पेंडिंगवर ते आम्ही करून दाखवलं, मध्ये अडचणी आल्या. कारण जे आचारसंहिता म्हणा, त्यानंतर म्हणा, त्यानंतर जत्रेचा प्रश्न जे की जत्रा होते, या सर्व या ज्या अडचणी आहेत त्यांनी त्या अडचणी आम्हाला फोनवर सांगितल्या. त्या अडचण्यामुळं ह्या जो त्यांचा प्रश्न जो मार्गी लागायचा होता तो लागला नाही. आणि त्याच्यानंतर ज्या समस्या, जेणेकरून महसूल जो तिथं भरा लागतो तो महसूल पैसे भरण्याला ग्रामपंचायतला नसल्यामुळं ते आता व्यवस्था आम्ही करून आणि ते मार्ग आम्ही दुरुस्त करू आणि ते मार्ग आम्ही सकस करू असेही त्यांनी आम्हाला फोनच्या माध्यमातून आम्ही बोलल्यावर त्यांनी आज सांगितले आहे. आणि खरोखरच या आजोबांनी जे की 90 वर्षाचे पांडुरंग रामजी जाधव यांनी खरोखरच यापूर्वीही उपोषणाचा इशारा दिला होता, यापूर्वीही त्यांनी बसले होते. आणि असं काही वेळेस बसते वेळेस त्यांच्या जे मागण्या होत्या हे खरंच गावाच्या विकासासाठी, गावाच्या भवितव्यासाठी, जेणेकरून माणूस जो जन्मला आणि जेव्हा माणूस मरतो आणि मेल्याच्या नंतर त्या स्मशानभूमीमध्ये दफन करण्यासाठी खरोखरच त्याच्यापुरती जागा आहे की नाही या हक्कासाठी त्यांची लढाई होती. आणि ही लढाई खरोखरच सामान्य लोकांपर्यंत असे जे वयोवृद्ध जे या काळात हे जे करत आहे सत्याचा मार्ग अवलंबत आहे. आणि खरोखरच यांच्या जो मागणीला जो आहे तो खरोखरच सलाम केलं तरी काय म्हणजे सलाम, जेणेकरून आदर आहे अशा जो मागणीचा जो तडा आहे आणि तो खरोखरच काही वर्षापासून म्हणजे देश स्वातंत्र्य झाला तेव्हापासून जर अशी मागणी कोणी करू शकली नाही, यांनी ती मागणी केली आणि ते खरोखरच ते प्रत्यक्षात होणार आणि झाल्याच्या नंतरही आम्ही ती न्यूज दाखवणार. परंतु करू अशी म्हटल्यामुळं ही करणार आहात. जेव्हा त्यांनी आम्हाला प्रत्यक्षात जी मोजमाप करण्याची जागेचं जे आहे समजा तिथून जे पावती रिसिप्ट जी तहसीलमधून असेल ते आणून दाखवल्याच्या नंतर खरोखरच तेव्हाच ती सक्षम ठरणार. आणि जेव्हा ग्रामविकास अधिकारी नी लेखी स्वरूपात जेव्हा निवेदन जे काही आम्हाला दाखवणार देणार आणि तेव्हा आम्ही ती बातमी नंतर एकदा आम्ही दाखवणार आहोत. आणि खरोखरच यांच्या मागणीमध्ये जो होता जे की यांनी प्रतिलिपी म्हणून सरपंच व सर्व सदस्य ग्रामपंचायत इस्लापूर इथे त्यांनी अर्ज दिलेला आहे 20/5/2024 रोजीपासून. त्यानंतर जिल्हा अधिकारी कार्यालय नांदेड इथेही अर्ज दिलेला आहे. उपजिल्हा अधिकारी कार्यालय किनवट इथेही अर्ज दिलेला आहे. तहसील कार्यालय किनवट इथेही अर्ज दिलेला आहे. पंचायत समिती कार्यालय किनवट इथेही अर्ज प्रतिलिपीमध्ये टाकलेला आहे. पोलीस ठाणे इस्लापूर इथेही त्यांनी अर्जाची प्रत आणि एक अर्ज आम्हाला दिलेला आहे. विषय स्मशानभूमीच्या जागेवरचा अतिक्रमण हटवण्यासंदर्भात हा अर्ज होता, जेणेकरून हा अर्ज जो आहे तोही आम्ही प्रत्यक्ष वाचून दाखवणार आहोत. आणि महोदय, वरील विषय विनंती करतो की मी पांडुरंग रामजी जाधव, गाव इस्लापूर, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथील रहिवासी आहे. 2018पासून याबाबत मी सतत ग्रामपंचायत इस्लापूर अर्ज करत आलो आहे, तरीही सदरील कार्यालयात काहीच निर्णय दिलेला नाही. गोपाळ पाटील हा त्यांच्या शेताच्या उत्तरेकडील जमीन 25 फूट वाढवून तारकुंपण करून घेतलं आहे आणि ती जागा स्मशानभूमीच्या जागेमध्ये आहे. मी अगोदर नमूद केल्याप्रमाणे ग्रामपंचायत कार्यालय जागा करण्याचे काम अर्जाद्वारे केले होते, पण त्यांनी काहीही कारवाई न केली नसल्याने तो मुद्दा तसाच आहे. तरी सदरील कार्यालयात मी विनंती करतो की यावर विचार करावा आणि निर्णय घ्यावा. यावर सुद्धा तुम्ही काही कारवाई केली नाही तर मी धरणे आंदोलन बसणार. दिनांक 23/5/2024 पासून सकाळी 9 वाजता पासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत राहील. मागण्या: स्मशानभूमीतील अतिक्रमण हटवा. 2 इस्लापूर नंदगाव पायवाट रस्ता चालू करा. अर्जदार पांडुरंग रामजी जाधव. अशा प्रकारे यांनी हा अर्ज पोलीस ठाणे islapur आणि ग्रामपंचायत कार्यालय इथं आणि बाकीचे तिथे दिलेला आहे. आणि खरोखरच हे सकस मुद्दे आहेत. जर हे सकस मुद्दे जर ग्रामपंचायत जास्त वेळ लावत असेल तर म्हणजे गावाच्या ग्रामपंचायतीचे जे जे मलिनता जी आहे, खच्चीकरण जे कमी प्रमाणात होईल ना. आपल्या गावाच्या जे ग्रामपंचायतीचं जे नाव आहे ते एक महाराष्ट्रामध्ये सर्वात श्रेष्ठ दर्जाप्रमाणे गाजवणे हे महत्त्वाचा मुद्दा आहे आणि श्रेष्ठ विचाराने ते कामं करणे हेही मुद्दे सुरू आहे. परंतु खरोखरच लोकप्रतिनिधी म्हणून नारायण दंतर लोकप्रतिनिधी म्हणून नारायण शिनगारे साहेब यांनी खरोखरच प्रत्यक्षात जागी जाय मोक्यावर जागून आम्ही त्यांचं काम जे आहे तडकाफडकीत आम्ही उद्या जाणार असं आश्वासन देऊन त्यांनी काम करून दाखवा असेही त्यांनी बोललेले आहे. खरोखरच त्यांच्या बोलण्यामध्ये जी ऊर्जा होती आणि ही ऊर्जा खरोखरच आम्हाला त्या ऊर्जेमधून दिसून आलं आणि खरोखरच हा मार्ग सुटेल, खरोखरच इतक्या वर्षाचा हा मुद्दा हा सुटणार असे नवतरुण ग्रामपंचायतचे सरपंच यांनी हा मार्ग लावण्यामध्ये खरोखरच एक आपल्या या कालावधीमध्ये मोठा निर्णय हा जे की घेतलेला आहे. आतापर्यंत अशी निर्णय कितीतरी ग्रामपंचायत वेळेस सरपंच झाले, परंतु यांनी हा मुद्दा म्हणजे हा मुद्दा सोडवला नाही, हा प्रश्न सोडवला नाही. आणि खरोखरच हा प्रश्न, हा समस्या खरोखरच हे नवतरुण सरपंच हे सोडवणार का, सोडवणार म्हणून असं आश्वासन दिले, पण सोडवणार की नाही हा एक मुद्दा एका संशोधन करण्याच्या भूतलावर विस्कळीत आहे. त्याच्यामुळं खरोखरच ज्या अशा इतर काही समस्या असेल तर खरोखरच गावातील कोणीही लोकांना आढळून आले असेल तर खरोखरच आम्हाला संपर्क साधा, जेणेकरून तुमच्या हितासाठी गावाच्या चांगल्या विकासासाठी आम्ही खरोखरच बातमी लावण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरू. आणि ग्रामविकास अधिकारी साहेब यांनीही हा यापूर्वीही जे की जगदंबा यात्रा देवीचे जे मंदिर होते, जी त्यांची जी जागा जी होती, जी हक्काची जी जागा होती, ही हक्काची जागा ही ती आता त्या यात्रेच्याच नावावर करून दिल्याबद्दल आणि त्यांनीही हे काम चांगलं केलं आणि ह्याही कामामध्ये त्यांना यश येईल आणि यशस्वी होणार असंही आम्ही JansevaNewsच्या माध्यमातून सांगणार. आपण पाहत राहा JansevaNews, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम. पुढील सातच्या बातम्यामध्ये जे की अण्णाभाऊ साठे इथे एका महिला जे की विहिरीमध्ये पडली आणि या संदर्भात त्या विहिरीसाठी कुपन किंवा ते विहिरीचं पाणी काढण्यासाठी समोर चालून कोणी पडू नये, लहान मुले पडू नये किंवा इतर काही होऊ नये यासाठीही आम्ही बातमी लावणार आहोत. आपण पाहत राहा JansevaNews, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम.